तिरे संस्कृताची गहणे, तोडोनी मराठी या शब्द सोपाने, रचिली धर्मनिधाने श्रीनिवृत्ती देवे. एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी घनदाट अरण्य असेल तर तीर्थस्नान करणं कठीण होऊन जातं. पाच हजार वर्षापूर्वी निर्माण झालेल्या गीतेच्या तीरावर संस्कृत भाषेचं घनदाट अरण्य होतं. निवृत्तीनाथांनी ते घनदाट अरण्य नष्ट केलं. मराठी भाषेच्या सोप्या पायऱ्या तयार केल्या. ज्ञानेश्वरीचा घाट उभा राहिला. म्हणून भलतेनी सद्भावे येत न्हावे, प्रयाग माधव विश्वरूप पहावे, येतुलेनी संसारासी द्यावे तिलोदक. कुणीही सद्भावानं या ज्ञानेश्वरीच्या घाटावर यावं. एक ओवी म्हणजे एक प्रयाग स्नान आहे. एकदा ज्ञानेश्वरी वाचली की नऊ हजार कुंभ स्नान केलेल्याचं पुण्य मिळतं. रामकृष्ण.